भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या मध्यस्थीने टायगर ग्रुपचे कोंडीराम पवार यांचे उपोषण मागे. यावेळी स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे सर आणि डॉक्टर राकेश जाधव सर उपस्थित होते.
ऐका सर, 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 ह्यांनी जे सांगितलं ह्याचं क्रॉस चेकिंग करा. कारण कसं आहे माहिती का, आपल्या मेडिकल कॉलेज एकमेव मेडिकल कॉलेज आहे, ही फार लागली नाही. ही जर एकदा लागली तर सगळीकडे लागल आणि पुन्हा दुरुस्त करणं तुमच्या आमच्या कोणाच्या हातात राहणार नाही. म्हणून माझी पर्सनल विनंती.
तसं एक आहे की आपल्याकडे अगोदर एकच मशीन होतं, दोनच डॉक्टर होते, 50च सोनोग्राफी. आता आपण त्या 150 पर्यंत नेलं रोजच्या सोनोग्राफी.
150 पर्यंत.
आणि त्याच्यामध्ये आता एक सरांच्या प्रयत्नाने, हो ना, सरांच्या प्रयत्नाने किंवा मॅडम आल्यामुळं आपल्याकडे PG नाही बरं का, त्या डिपार्टमेंटमध्ये जे रेसिडेंट असतात
हा, थोडी इथं चाल का मेडिसिनला याला PGचे पोरं असतील, शिकव पोरं वापरायला मिळते, इथं काहीच नाही.
तर तसं ते नाही आहे. तर आता आपल्याला PG मिळाले नाही, पण आता DNBचे पोरं येतील आपल्याला.
मिळाल्यामुळं आता पोरं यायला लागले.
आमची मॅडम किती 5-6 महिन्यामध्ये येतील. हे DNBचे जर पोरं आले तर हे पोरं आल्यानंतर जे आज 150 सोनोग्राफी होते त्याला आपण
शिव
माझा एक क्वेश्चन होता सर,
250-300 पर्यंत येऊ
150
की 4 महिने झालं मशीन बंद आहे, तर तुम्ही 4 महिन्यापासून काय केलं?
सगळे ठीक आहे.
चार.
4 महिन्यापासून 3 प्रचार आहेत.
हे उमेश, मी सांगितलं ना, ऐक ना, सगळ्यात आता तुम्हाला मी सांगतो, हे सगळे चॅनलवर एवढा प्रयत्न डीन साहेबाचा आणि आमदार मॅडमचा शासनाकडे आहे की जागा रिक्त भरा. सगळ्यात अवघड परिस्थिती महाराष्ट्रात रेडिओलॉजी डिपार्टमेंट, माणसंच मिळत डॉक्टर. आम्ही त्या चाटे डॉक्टरच्या मिसेसला मी विनंती करून त्यांना जॉईन व्हायला लावलं, पण माणूस नाही. आणि घरी जाऊन आले एक तर. आणि ह्या मॅडम आहेत ना, त्यांना पगार सुद्धा नाही. तुम्हाला तर मी सांगू नये, 2 वर्ष झालं.
2 वर्ष झाले.
हो, त्यांचा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. आमदार मॅडम त्यांचा पाठपुरावा फॉलो करायला लागला. त्या मॅडम आहेत म्हणून ती रेडिओलॉजी डिपार्टमेंट चालायला लागले. ते त्यांचं काही कौतुक नाही ना, 1 रुपयाचा पगार नाही त्यांना, 1 रुपयाचा.
गेले 3 दिवस झालं आमच्या बीड जिल्ह्याचे टायगर ग्रुपचे संपर्क प्रमुख कोंडीराम पवार हे आमरण उपोषणासाठी इथं अंबाजोगाई उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसले होते. परंतु आज त्यांची प्रकृती खालावल्यानं प्रशासन जरा थोडंसं जागृत झालं आणि हॉस्पिटलचं जे स्वामी रामानंद तीर्थ यांचं शिष्टमंडळ जे आहे ते आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर काकाजी मुंदडा हे सुद्धा इथं आले होते आणि त्यांनी लेखी स्वरूपात दिले की येत्या 15 दिवसामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही मशीन चालू करू आणि लेखी स्वरूपात दिल्यामुळं आम्ही त्यांना कालावधी दिलेला आहे. आमचं उपोषण इथंच थांबलेलं नाही, तर आमचं उपोषण स्थगिती दिलेली आहे. जर ते मशीन जर चालू झालं नाही तरी आम्ही इथून पुढे रस्त्यावर उतरायला तयारच आहोत. आणि इथून पुढे जरी हॉस्पिटलवरती जर कोणताही गैरप्रकार होत असेल तर टायगर ग्रुपशी संपर्क साधा. आम्ही सदैव जनतेच्या हितासाठी काम करणारी संघटना टायगर ग्रुप आहे.
हे लक्षात घ्यायला पाहिजे. कोणीही व्यक्ती असो, कुठलाही व्यक्ती असो आणि कोणत्याही जाती धर्माचा असो, त्यांनी आम्हाला फक्त त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. टायगर ग्रुप तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरायला तयार आहे, एवढाच शब्द देतो आणि हे उपोषण आमचं इथं स्थगिती दिली असं सांगतो.